आज ही निवडणूक आपल्यासाठी महत्वाच्या टप्प्यावर येऊन थांबलेली आहे आज महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांनी या ठिकाणी विश्वास ठेवून मला प्रोत्साहन दिलं या ठिकाणी मला उमेदवारी दिली त्याबद्दल मी सर्व आदरणीय अमित आमदार देशमुख साहेब आदरणीय पवार साहेब आदरणीय उद्धव बाळासाहेबजी ठाकरे साहेब साहेब बाळासाहेबात मनापासून मी आभार मानतो आदरणीय अशोक साहेब असतील जीवनजी गोरी साहेब असतील संजय बात आम्हाला आमच्या सहकारी वगैरे सक्षमता सरकार आणि सर्व राष्ट्रवादीचे नेते यांनी सुद्धा हो या ठिकाणी मला जे आशीर्वाद दिले ते ती विसरू शकणार नाही आणि जिल्हा परिषदचा अध्यक्ष असत असताना मी या भागामध्ये साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम केलं ज्या ज्या काही या भागामध्ये समस्या होत्या त्या जिल्हा परिषदच्या माध्यमातून सोडवण्याचा मनोमन प्रयत्न केला मग बऱ्याच योजना आरोग्य विभागाच्या असतील शिक्षण विभागाच्या असतील बांधकाम विभागाच्या असतील दलित वस्तीच्या असतील अनेक योजना आपल्या ग्रामीण भागापर्यंत कशा जातील त्या ग्रामपंचायतीला पंचायत समितीच्या माध्यमातून असेल जिल्हा परिषदच्या माध्यमातून असेल असा सोडवण्याचा प्रयत्न करा नक्कीच या ठिकाणी सांगू इच्छुक विद्यमान आमदार राणा जगदीशे पाटणे पाच हजार कोटीचा विकास या तालुक्यासाठी केला म्हणून स्वतःचा पाठ करून येते परंतु या ठिकाणी हे त्यांची घोषणा नुसती घोषणा राहिली नुसती भूमिपूजनापुरती घोषणा राहिली आज या पाच हजार कोटी मध्ये जिल्हा परिषदचे सुद्धा निधी वित्त विभागाचा पण वित्त आयोगाचा पण निधी हा माझाच निधी म्हणतात आमदार जे काही त्यांचा आमदार निधी या ठिकाणी खर्च करू शकलेला आहे आणि हा पाच हजार कोटीचा निधी कुठे गेला यासाठी आपल्याला शोधण्याची गरज आहे मला वाटतं पाच हजार कोटी देऊन सुद्धा ह्या जिल्ह्यात चाळीस वर्ष सत्ता गावामध्ये साडी वाटपाचा कशासाठी वाटपाचा कार्यक्रम आज तुम्ही पाच हजार कोटीचा इकडं विकास केला नव्हता आणि दुसऱ्या लोकांना इकडं महिलांना या ठिकाणी साड्याचा आमिष दाखवता पैशाचा आमिष दाखवता मग तुम्ही काय केलं चाळीस वर्ष लोकांच्या जमिनीवर राहून लोकांमध्ये कधी राहिले नाही पाटील कुटुंबीय राहिलं लोकांची नाळ नाही लोकांची साडेचार पाच वर्षामध्ये या तालुक्याला आणि जिल्ह्याला नागरेचं काम या पाटील कुटुंबाने केलं राणाच्या आज के। आवर्न सांगायचंय की पंचेचाळीस वर्ष या भागाने संपूर्ण विभागाने या ठिकाणी राणा जेथील सेवाच्या या ठिकाणी सत्तेत ठेवलं आणि सत्ता दिली परंतु या जिल्ह्याचा विकास करण्याच्या ऐवजी जिल्हा भकास काम या ठिकाणी त्यांनी केलं सहकारी संस्था या ठिकाणी मातीत घालण्याचं काम या ठिकाणी केलं तेरणा सहकारी साखर कारखाना असेल दूध संघ असेल सुख मिल असेल व्हिडिओकॉन कंपनी असेल

आपल्या उस्माना या उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातला लातूर तालुका कुणाच्या नेतृत्वामुळे या ठिकाणी पुढे गेला स्वर्गीय विलासरावजी देशमुख सर आचार्य शैक्षणिक दृष्ट्या आर्थिक दृष्ट्या औद्योगिक दृष्ट्या आपल्या मागून हा जिल्हा पुढे गेला ते आदरणीय अमित भाई देशमुख साहेबांना

तर पहिले मला दोन महिन्यामध्ये त्यावेळेस दादा कांदा कांदा त्यावेळेस आपली किंमत त्या कांद्याचे किंमत पंधरा रुपये पंधरा या ठिकाणी आपण वाचले असेल कालच्या कागदर पेपर मध्ये की ऑस्ट्रेलिया मधून हरभरा म्हणजे परदेशातून हरभरा या ठिकाणी आयात केला जाणार आहे आता सोयाबीन झालं त्या ठिकाणी परत हरभरा जर झाला आणि आपल्याला मार्केट जर उतरणार असेल तरी मोठी आपल्या शेतकऱ्यांवर एक वेळ आलेली आहे की अर्ध वेळ आहे कठीण वेळ आहे त्यामुळे या ठिकाणी आपण महाविकास आघाडीचा पाठीमागे राहणं गरजेचं लातूर आज शिक्षणासाठी जर कुठं जावं लागत तर लातूर आणि सोलापूरला जावं लागतं म्हणून नको आपला हा जिल्हा बकाश करण्याचं काम या बाकी कुटुंबानं गेली पंचेचाळीस पन्नास वर्ष सर्वसामान्य कुटुंबातला शेतकरी कुटुंबातला आणि पुजारी कुटुंबातला कार्यकर्त्याला सर्व सर्वांच्या आशीर्वादाने या ठिकाणी उमेदवारी मिळाली आहे त्यामुळे